Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. काळजी घ्या स्वतःची, परिवाराची, एकामेकांची. फ्रेंड्स, आज श्रावण सोमवार, पाचवा श्रावण सोमवार आहे हा आखरीवाला. आज सातूची शिवमूठ आहे. माझी पूजा वगैरे झालेली आहे. आठ वाजलेले आहेत. ruhiला सोडून द्यायला गेली आहे प्रांजू, कारण तिची आठची शाळा राहते. आता शंकरजीची फुल बेलं वगैरे आणायची आहे म्हणून शंकरजीची तशी पूजा केलेली आहे. श बेलपत्री शिवमूठ वाहायचीच आहे अजून. आज यावेळेस पाच सोमवार आलेले आहेत, त्यामुळं आज उपास पण राहते. आज सकाळीच अमावस्या पण चालू झालेली आहे. उद्या सकाळपर्यंत अमावस्या आहे. आजचा पोळ्याचा दिवस. पोळ्यांच्या सगळ्यांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज ताना पोळा म्हणून राहते. चला मग आता पूजा वगैरे करतो आम्ही. प्रांजू आले म्हणजे शाळेतून ruhiला सोडवून. ruhiच्या आजोबांचा पण उपवास आहे, त्यांच्यासाठी उसळ वगैरे बनवली आहे. चला आता बेलपत्री वगैरे आणायला जात आहे ruhiच्या आजोबा. पावणे आठ वाजलेले आहे, आठला दहा मिनिटं टाईम आहे. बघा, वेळेवर सांगितलं आहे ruhiच्या मॅडमनी. शाळेत गेली होती प्रांजू सोडायला, पण त्यांनी वापस पाठवला आहे. फ्रॉक घालून या आणि बैल घेऊन या म्हणत आहे. हो, राहू द्या. बैल आता कसंही वेळेवर तयार केला. इमर्जन्सीमध्ये लेसा बिसा होत्या घरी, सगळं वेळेवर लावून दिल्या त्याला लेसा ruhiच्या बैलाला. आणि ruhi पण बघा छान उभी राहा इथे. आज जात आहे शाळेमध्ये बैल घेऊन. लिपस्टिक वगैरे लावलेलं आहे <laughs> माझ्या बाळाने. मॅडमनी ruhiला वापस पाठवलं होतं. तर आता घरी होतं थोडंफार डेकोरेशनचं लेसा बिसा, तर ruhiच्या बैलाला सजवून दिलं मी. आता तिची मम्मी तिला नेऊन सोडायला गेलेली आहे. काल त्यांनी सांगितलं नाही, आज वेळेवर जाऊन जा गेल्यानंतर वापस पाठवलं पोरांना सगळ्याच. खूपच येत आहे. आता वाजले आहे साडेचार. बघा खूप जोरात पाऊस येत आहे. रात्री पण रात्रभर पाऊस होता नागपूरला. हा ruhi घालत नाही म्हणते कपडे. बघा ruhiच्या आजोबांनी आणलाय ruhiसाठी मिंट्रीचा ड्रेस. त्यांची इच्छा होती ड्रेस घालावा म्हणून, हा पण घालत नाही म्हणते रू. छान कॅप वगैरे आहे, रू घाल ना ग, छान कॅप आहे मस्त. हे ए रू बघ कॅप आहे ना मस्त आहे बाय, मिंट्रीची कॅप आहे. हे बाय, हे बाय, अरे अशी कॅप आहे, ये मी घालून देते मग, ये मग आपण वापस करून देऊ. नाही घातला तू तर. छान आहे, उद्या घाला म्हणून आणलाय, पण ती घालत नाही म्हणते. मूर्ख, घाल ना ग.
आज रुहीचे आजोबा लवकर आले आहेत आणि मी मोसंबी शिलून देते. चला आता प्रांजूचा स्वयंपाक झालेला आहे. चला आम्ही पण आता जेवण करते, कारण सोमवार गडला आता सर्वांचाच. माझा आता जास्तच गडते, मला जास्त लवकरात लवकर भूक लागून जाते. पण आता रुही ड्रेस घालणार नाही एवढी गॅरंटी आहे. ए मी ए मी घालून देते रुही, ये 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 ना, मिंट्रीतला आहे ना मस्त, एकदा घालून घे मग आपण फोटो काढून. नाही घालत म्हणते, धावत आहे इकडला तिकडे मूर्ख.